नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत की ज्यांचे मुलाचे किंवा वधू किंवा वरांचे लग्न ठरवायचं आहे आणि सुरुवातच केलेली आहे, बरोबर, त्यांच्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे आणि ज्यांना कुंडलीवरती थोडाफार विश्वास आहे आणि जी कुंडली बघून लग्न करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. इन्स्टावरती जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर आणि अशा पद्धतीचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. मुलीचं वय सध्याच्या काळामध्ये एक 23-24 व्हायला लागलं की लग्न करायचं घरामध्ये विषय चालू होतात. मुलाचं वय 25 क्रॉस केलं की 27-28 पर्यंत लग्न व्हायला पाहिजे अशा पद्धतीचा विचार चालू होतात. त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना मी या ठिकाणी देणार आहे, त्यामुळे तुमचा वेळही वाचणार आहे आणि पैसाही वाचणार आहे. प्रत्येक वेळी आपण काय करतो, वधूवर सूचक मंडळामध्ये नाव नोंदवितो आणि जेव्हा आपण चेक करतो तेव्हा फक्त आपण काय करतो, त्या मुलाची प्रोफाईल, त्या मुलीची प्रोफाईल चेक करतो. त्याच्याबरोबर कुंडलीमध्ये काही गोष्टी असतात त्या सुद्धा चेक करायला पाहिजेत. त्यामुळे तुमचा वेळ आणि पैसा सुद्धा वाया जाणार नाही. पैसा ह्याच्यासाठी कारण प्रत्येक ज्योतिषाला कुंडली जमती किंवा नाही या सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात, विचाराव्या लागतात, त्यामध्ये वेळ जाण्याची शक्यता असते. बघूया कोणत्या गोष्टी आपल्याला पहिल्यांदा लक्षात ठेवायला पाहिजे. पहिली गोष्ट आहे, कुंडलीमध्ये मृत्यू षडाष्टक जर दोघांच्या कुंडलीमध्ये येत असतील तर, म्हणजे उदाहरण जर बघायचं झालं तर मुलाची रास किंवा मुलीची रास, समजा मेष आहे तर कन्या राशीचा जर मुलगा किंवा मुलगी असेल म्हणजे वधूवराची जोडी, तर सुरुवातीलाच सांगायचं की एकमेकांची ही कुंडली जमत नाही. म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी बघितल्या जातात आणि शेवटी कुंडली बघितली जाते आणि त्यावेळेला मात्र भ्रमनिरास होण्याची शक्यता असते जर कुंडली जमली नाही तर. त्यामुळे सुरुवातीलाच काही गोष्टी बघायच्या आहेत आणि त्या जर जमल्या नाहीत तर तो विषय कॅन्सल करायचा आहे. ज्यांचा कुंडली शास्त्रावरती विश्वास आहे त्यांच्यासाठीच हा महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. त्यानंतर मिथुन रास आहे, मिथुन राशीला वृश्चिक रास चालत नाही, मग ती मुलाची असू दे किंवा मुलगीची असू दे. अशा पद्धतीने समजा मुलीची रास वृश्चिक आहे तर समजा मिथुन राशीचा मुलगा जर तुमच्या पाहण्यामध्ये आला तर सुरुवातीलाच सांगायचं की मिथुन रास आणि वृश्चिक रास मृत्यू षडाष्टक येतो, त्यामुळे चालत नाही. हे सुरुवातीला मी एक वर्षाचं तुम्हाला सांगत आहे. सुरुवातीला पहिलं एक वर्षाचं याच तुम्ही सगळ्या गोष्टी चेक करू शकता. त्याच्यानंतर आपण काय काय ॲडजस्टमेंट करायची आहे मी तुम्हाला नक्की सांगेन.
त्यानंतर एक नाड, एक नाड आद्य, मध्य आणि अंत्य अशा 3 नाडी कुंडलीमध्ये आपल्या लिहिलेल्या असतात. नक्षत्रावरती ती नाडी असते हे आपल्याला माहिती आहे. प्रत्येक नक्षत्राची नाडी ही वेगवेगळी दिलेली आहे आणि एक नाड सुद्धा लग्न करताना कुंडलीमध्ये चालत नाही असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर गुण, किती गुण जमायला पाहिजेत? 36 गुण पैकी 18 गुणाच्या पुढे त्या दोघांची कुंडली जमली पाहिजे. या सगळ्या गोष्टी पहिल्या एक वर्ष बघायच्या आहेत. म्हणजे समजा 23व्या वर्षी मुलीला आपण बघायला चालू केलेलं आहे तर 24 ते जास्तीत जास्त 25 वर्षापर्यंत या तिन्ही गोष्टी मुलीकडच्यांनी बघायच्या आहेत. आणि मुलाला जर 27-28ला जर बघायला चालू केले असेल तर 1-2 वर्ष या गोष्टीसाठी मुलांना द्यायची आहे. म्हणजे मृत्यूषडाष्टक योग आहे का, एक नाड आहे का आणि गुण आहेत का. आता एक उदाहरण आपण द्यायचं झालं, 26व्या वर्षी आपण एक उदाहरण बघूया. 26व्या वर्षी धरून चला की मुलाला कुंडली वधू बघायचं चालू केलेलं आहे. 26व्या वर्षी या तिन्ही गोष्टी, 26-27व्या वर्षी या तिन्ही गोष्टी चेक करायला हरकत नाही. परंतु ज्या वेळेला त्या मुलाचं वय 28 येतं, म्हणजे 2 वर्ष जर या तिन्ही गोष्टी चेक करून जर आपल्याला हवी तशी जर मुलगी मिळत नसेल तर 28व्या वर्षी किमान यामध्ये जे 18 गुण आहेत त्याच्यापैकी जर कमी गुण मिळत असतील परंतु एक नाड येत नाही आणि मृत्यू षडाष्टक जर येत नाही आणि जर कुंडली जर व्यवस्थित असेल त्या मुला आणि मुलीची तर थोडी ॲडजस्टमेंट या ठिकाणी करायला हरकत नाही. त्याच मुलांनी समजा 1-2 वर्ष तुम्ही प्रयत्न करू शकता, म्हणजे चान्स घेऊ शकता. जेव्हा मुलगा 30 वर्ष क्रॉस करतो आणि तरीसुद्धा जर ह्या गोष्टी करून जर लग्न होत नाही तर थोडी या ठिकाणी एक नाडीची तुम्ही ॲडजस्टमेंट करायला हरकत नाही असं माझं वैयक्तिक असं मत आहे. कारण लग्न होणं हे फार गरजेचं आहे. माझ्या पाहणीमध्ये असे आहेत की वय वर्ष 38-40 आलेले आहेत मुलाचे आणि तरीसुद्धा जर ह्या तिन्ही गोष्टी जर तुम्ही बघत असला आणि कुंडली अगदी डीपमध्ये जाऊन बघत असला तर त्या मुलाचं लग्न होणं अशक्य आहे. त्यासाठी काही गोष्टी ॲडजस्टमेंट ह्या तुम्हाला करणं गरजेचं आहे. 30 क्रॉस केलंय, 2 वर्ष बघितलंय की आद्यनाडी अंत्यनाडी वेगवेगळं येऊन सुद्धा आपल्याला मनापसंत असं मिळत नाही, तर अगदी शेवटची स्टेज आहे ह्या ठिकाणी मृत्यू षडाष्टक योग. मृत्यू षडाष्टक योग म्हणजे सुद्धा काही दोघांचा मृत्यू होतो असा अर्थ नाही आहे. फक्त नक्षत्रावरून आणि राशीवरून हे मृत्यू षडाष्टक योग असं दिलेलं आहे. दोघांचे स्वभाव विरुद्ध असल्यामुळे हा असं नाव त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. दोघांचं लग्न झाल्यावरती मृत्यू होईल असा त्याचा अर्थ नसतो, तर स्वभावामध्ये फरक असल्यामुळे त्रास भविष्यामध्ये होण्याची शक्यता असते, असं ज्योतिषशास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. संपूर्ण पत्रिका ही दोघांची बघावीच लागणार आहे. जर दोघांच्या कुंडली जर चांगल्या असतील तर माझ्या दृष्टिकोनातून मृत्यू षडाष्टक योग सुद्धा जर येत असेल कुंडलीमध्ये तर लग्न करायला हरकत नाही. कारण 32 वय 33 वय पार करून सुद्धा जर या सर्व गोष्टी जर पालक बघत असतील तर त्यांचं मुलाचं लग्न मुलीचं लग्न होणं अत्यंत कठीण आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्राच्या सुद्धा किती लोकांनी आहारी जायचं आहे हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. माझ्या दृष्टिकोनातून मी सांगितलेलं आहे कोणती ॲडजस्टमेंट आपण करू शकतो. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही मिळवण्याबद्दल, जो गुण बघण्याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. आपला नंबर आहे 9822119472. या नंबरवरती मुलाची आणि मुलीची जन्मवेळ जन्मतारीख तुम्ही पाठवायची आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करू. हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. नमस्कार.